मला आता आंब्याला पाणी देऊन टाकले आता काय आठ दिवस द्याव नाही आता आपल्याला जायचं अयोध्येला चला आता मला मित्राला तयारी करावं लागेल मित्राला सांगावं लागेल चालतंय का अयोध्येला उद्याचा कार्यक्रम आहे मोठा देव देव केला पाहिजे कवर शेतीवाडी पाहायची त्या आयला नुसतं शेती करू करू पार मसना जायची वेळ आली हां चला आज उद्या काय जल्लोष राहील तिथं अयोध्येमध्ये माहिती आहे का रामाचा ते तरी पाहायला भेटेल दर्शन स्वतः तिथं जायचं जागा दर्शन होईल आपलं हां चला आता चला आता ना ते याला फोन तरी लावतो सखारामला हॅलो सखाराम बाबरा बोलतोय ना रे अं, मी काय म्हणतोय आपल्याला अयोध्येला जायचं होतं येतो ना अरे मग घरी घरचे ते सोडून काम कवर करतो त्या आयला अरे काय आहे लोक काय कुठं गेले ना आपण काय करू राहिलोय मी काय केलं माहिती का बाय आंब्याला पाणी देऊन टाकलंय आठ दिवस काय पाणी द्यायचं नाही त्याला आणि आता ते मग मी विचार केला म्हणलं सारं जग आहे त्याला जाऊ राहिले मग आपण हे घरी बसून काय करणार आहे चाल आपलं स्वतः दर्शन होईल तिथं माहिती का प्रभू रामचंद्राचं हा आणि पन्नास वर्षापासून लोक वाट पाहू राहिले अयोध्येला जायचं अयोध्येला जायचं हा कर भाऊ तयारी लगेच हा आणि त्यांना घेतो मी वाटलंच सपकाळ काकांना सुद्धा त्याला तयारी करू बकुळीला घेतो अन पा बबडीला घेतो जाऊ निघून आपण काय इडा तरी करतो हा चल पो कर तयारी झाला तयार हा मग काही नाही आता ते सपकाळ काका एक बकुळा आणि ते त्यांना पाहतो विचारू सांगा मग असलं म्हणजे जोडी
हो राहिले.
काय गं आज काय कुणीकडे आली काही काम नव्हतं आज
इकडंच. नाही नाही लय दिवस झाले ना भेटच नाही ना आपली.
हा ना मी तरी म्हणले इकडं का बरं येत नाही याला काय झालं गड्या
नाही काय नाही झालं घरची कामं किती राहतात.
नाही मला वाटलं काही राग आला काय पण तुला म्हणलं काही बोला ना पण माझ्यासोबत फोन बी नाही
नाही नाही. नाही फोनात बॅलन्स नव्हतं.
हा का मला सांगायचं ना मग मी टाकून दिला असता मी त्यात काय एवढं मैत्रिणीचं काय कोणी टाकून देते बॅलन्स मग माझं तर बाबरच टाकते काय हा
आजच टाकलं फोन. नाही हो. हा. हा का? आज आला नाही का बाबूराव?
नाही आज नाही आले आज कसं काय नाही आले का बाई नाही तर येत राहते घरी
हा मला येतात आता दिसतात बरं का.
है ना हा पण आज आलेच नाही तुला पण नाही दिसले का हा येतील मग मी नाही लावित फोन त्याची लावित मला कधी पण फोन मी नाही लावित हा हा
हा इकडे चक्कर मारून दिसतात. आज दिसलंच नाही मला. नाही फोन लावायचा ना. हा का येतील मग येतात ते. पण मीच लांब लांब पळते बाई लय चावनट आहे.
बोलायला ना अगं नाही त्यांची भाषाच तशी आज सगळ्यांना नाही बोलत ते नाही नाही मला काय त्यांची ताकद मला बोलायची.
हा. हा का? तुम्हाला असे बोलतात का? बाई मला तर लय बोलतात बाई.
कधी घरात थोडं क जेवण करावं आणि लगेच निघावं आता कधी गावात जायचे हो बाब्या काय कुठे गेला काय नाही आज नाही येत राहतो या टायमाला. मी जेवायच्या आधी येतच राहतो दररोज तर त्याचा नियमच आहे. येईल आपाप तो थोड्या वेळातच आता जेवण करतो आणि निघतो आता गावात पाहतो त्याला फोन करू.
असं ना ते एक.
तुझं इकडेच बसेल इथं. ए काय करू राहिलं
काय नाव घेतलं आणि बाबराव हाजीर तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे.
हा बाई
काय झालं
तुमच्या विषयी बोलतात आम्ही चांगलं चांगलं बसा ना हा बसा
हा हा का हं, बरं
बसता का
कुठे बसता
येणच आता अच्छा थोडे
ये बा. अहो आम्ही
मध्ये बसता का
बरोबर थोडे थोडे सरते का
केवढ्याला
अ, पडेल नाही इकडे मी नाही तुम्हाला एवढंच भुंडे पण जागा लय लागते हो.
हा बस बस बस. अगं गज बारीक आहे पण आता काय करते पण बस आहे पुढे जागा लागेल ना हा हा, वरच नाही मग आता काय करते
ते वरीच मोठे आहे फक्त आहे ना. अं, ढुंगण लहानच आहे पण जागा लयच लागते ना तुम्हाला
ए काय तू पांचट बोल राहिली का ते
यायला काय पोर बोलत रे
आले इकडे या ते पडत ते तुम तुमची सवय लागली ना मला ते चा
हा ते आता ते सवय झाली ना तिला
बरं मी काय ते बरं चावट बोललं ते सोडा.
हा हा
बरं मी काय म्हणतो मी तुमच्या काल आलो तुम्ही विचारलं का हा
हा, काल आले हो बाई
पैसे सोडून बोला बरं का बाबराव
अरे पैसे मरू दे रे पैशाला काय कोण खात ऐक मी काय म्हणतो ऐका बरं मी अयोध्येला चाललोय
पैशाला बरं नाही आमच्याकडे हा
हम्म
हा
मग तुम्ही येणार आहे का आता अयोध्येला
आमच्या नवऱ्याला विचारावं लागेल बाबराव तुम्हाला माहिती नाही हिचा नवरा किती आडमोठे आणि माझा नवरा तर त्याला काहीच कळत नाही.
बाई, मला विचारावं लागेल घरी ते पाच मिनिटं सोडत नाही मला
अरे नवऱ्याच्या नावावर ना तुम्ही काला नवऱ्याला नवऱ्याला विचारित्या आता मी काय बायकाला विचारून चाललो का मावाल्या हा काहीच गरज नाही आपल्याला
मग घरी विचारलं नाही
अहो
देवाला जायचंय देवाला उद्याचा किती मोठा उल्लेख आहे पा हे पाहिलं ना कार्यक्रम अयोध्येला हा मग आपण इकडे बसून काय करणार आहे
कार्यक्रम हा अयोध्याला ना मग रेल्वे जाय रेल्वे जायचं का जायचं
रेल्वेने जाऊ हा हा दोन रेल्वे करेल आपल्याला
रेल्वे फ्री आहे ना मग रेल्वेनंच जाऊ पण मग आपण तिघच का मग
तिथं काय सख्या घेतो तो सपकाळ काका आहे आपली आखी माणसं जाऊ
सख्या संग सख्या संग बोलणं आलं का
त्या चिलम चटायला घ्या बरं का
हा ते चिलम ताटाला घेतो आणि
हा
काय बोलणं चालू आहे?
झाकण झुल्याला बी.
हा
काय चालू आहे
या या बरं झालं तुम्ही अरे वा मी काय ते
बोला बाबराव संग
बोला ना
बरं आज आहे ना का ना दोन तीन दिवस
हा काय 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 झालं जायचं काय
हा
हा
अरे बापरे लय भारी काम
हा तेच त्यांना सांगितलं म्हणलं
आमचा तोच प्लॅन चालू होता.
तुम्ही बी आहे का इला घेता
हा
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 मग जाऊ ना
काय या बाय काम रोजचे चालले जय श्रीरामाचा उद्या जल्लोष इकडं आहे की नाही
नाही नाही जाऊ बिलकुल बिलकुल जायचंच आहे. जय श्रीराम करीत नारा घेत चालले तो.
राम अयोध्येला चाललो
हा
राम अयोध्येमध्ये
मग
नाही
मग उद्या त्यांचा जल्लोष आहे तिकडं
तुम्ही येणार आहे का
यायला रामाचं काम म्हणल्यानंतर येणार नाही म्हणजे
मग अहो पन्नास
ते लय देव देव करते बरं का
हा?
वर्षापासून लोक वाट पाहते
हा?
हो खरं
कव्वा मंदिर होईल अयोध्यात रामाचं
खरं आहे ना
पाचशे वर्ष झाले वाट पाहतोय
हा.
हा हा
आता आपलं वय नाही म्हणा पण लोक सांगत आहे ना
मग
काय इकडे बसेल का मी तर घरीच वाट पाहतो.
या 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 या
ते आहे ना.
हा हे बी
या
ते आला का बरं झालं रे बाबा
आले बाबा
बसा बसा या.
हा, या तेच झालं बरं झालं बस तू याच्या बस इकडं.
हं.
नाही नाही बरं आहे उभं.
उभा
बरं मी काय ते बरं चालतो का दोन तीन दिवस
हा चालेल ना कुठे
अयोध्या
अयोध्येला जायचंय हा?
अयोध्याला येऊ ना मग मग हा.
मग चला लगेच तयारी करा घ्या बॅगा भरा तुमच्या
नाही नाही नाही
पण अंगावर घ्या बरं का अंगावर घ्या लय
नाही नाही.
कोणाला?
थंडी आहे.
गरम
मी ना बरं
थंडी
कपडे लाग
का
आहे थंडी
हा तर कपडे घ्या ना
नाही नाही.
तिकडं
मी ना दोन तीन गोदाडे घेतो
मी देणार नाही
तिकडं
बरं का असं करतो मी दोन तीन गोदाडे घेतो गोण्यामध्ये
अरे को-
अहो, गोधड्या कुठे चादरी घ्या ना लोक
नाही नाही
हो
ऐक
असतील गोधड्या घ्या
गोधाडे नाही
गोदाडे
नाही ऐका ऐका ऐका
अरे ब्लँकेट घे गोदडा काय घेतो
राहू द्या गोदाडे चांगले राहते
नाही नाही एवढ्या लांब चाललोय एवढं बोजा नका घेऊ
हा बा
हा
तुम्ही स्वेटर हा
स्वेटर घ्या मफलर घ्या टोपी घ्या
हा.
हा
असं काय
एक एक ब्लँकेट घ्या
हा.
हा मग काय करायचं? आपल्याला झोपायचं नाही रात्रभर
कानटोपी घ्या.
लय थंडी राहते तिकडे.
अरे प्रवासानच रात्र निघून जाणार आहे आपली
आता आपल्याला साडेतीनला गाडी डायरेक्ट
हा
लगेच
हम्म.
साडेतीनच्या गाडीने निघूया आपण हे सात आठ जण अजून कोणी भेटेल तर आपण जय श्रीरामचा नारा करीत चालले जाऊ
हा. चालेल
हा बस.
उद्या सकाळी स- साधारणतः आपण बारा वाजेपर्यंत अयोध्याला पोहोचू
आरामशीर
बरोबर
कार्यक्रमाच्या ठिकाणी चालले जाऊ आपण हं?
एकदम हो
चला चला
आणि हा बा ट्रेन फुकट आहे तिकटा बिकटाचा काही विचार करायचा नाही
फुकट आहे ते काय काहीच नाही
नाही नाही मग काही नाही
फक्त घुसायचं.
आपलं ह- हजार दोन हजार खिशात आपलं घर प्रसाद पाण्यापुरते घ्यायचे चला
सांगा घ्या हा पाचशे करा
हा हा
तुम्ही घ्या सगळे घेऊया
बर मी काय म्हणतो, तू दोन हजार घे सगळं
नाही माझं पैसे नाही बाबा मी ते
बरं मी खर्चीन मी खर्चीन अं, जा हो.
अरे तुला तर काय भीक लागली का हा.
आज- असं वाईट वाक
तुला देवा दरबार म्हटलं का तो का पैसे नाही
मी याच्या मग म्हणलं माझ्या नवऱ्याला विचारलं
वाईट वक्त बोलून
तो का काय
पैसे नाही ना.
आमचे नवरे पैसे देत नाही ना बाबा.
बरं मी आहे ना कोणाला अडचण आहे मी पैसे देतो.
ऐकून
मला अडचण आहे ना माझ्याकडे पैसे नाही
बरं मी देईल तुला
बरं मी मी देईल तुला बस
मला द्या
ए हा.
चल.
द्याशाल
माझ सगळं चाल आता.
जाऊ दे देवा ए देवाच्या कामाला देऊ आपण पैसे.
हा चल मी बरी चल.
हा काय घेऊ नका
ए
हा
काय घेऊ नका
तवाले बरं का
हा
कपडे
हा
ए तू तू निमे शिमा भरायचे
ते घ्या फक्त
हा हा चालेल.
आणि निमे मी भरितो तुम्ही भरता काही
पण बाबरा
अहो मी देतोय त्यांना थोडे थोडे पैसे
हा द्या.
हा
हा काय टेन्शन ना घेऊन हं.
ए आमच्या तिघा मी दुधे काय माग नाही हा चला.
हा मग ते का मग दोघीला द्या
हा
वाटो वाटो खाऊ मग आता काय करणार अगं एक भाकर आहे मग चौघाने खाली पाहिजे ना.
हं, म्हणजे हा म्हणे भाकरी
हा हा
असं
घेतो आम्ही
हा भाकरी आम्ही घेतो
हा
मी एवढे घेते आपण तू बी घे ग.
ना करून हा
हा
हे अगं तिकडं जेवण खावणं आहे फक्त रात्री गाडीत लागतील आपल्या तेवढ्या पुरते घ्या हा
मग चला बाई आपण भाकरी टाकू हा. प्रवासात
प्रवासात
चालेल चालेल
आणि
शेंगदाण्याची मिरची
भुका लागत आहे
शेंग
बनव
हा
हा
शेंगदाण्याची हा?
हिला लय भारी येते.
ठीक नाही नाही
पिठलं बिटलं काय घेऊ नका आंबा तर बरं का
ए तू चटणी कर
नाही
शेंगदाण्याची मिरची घे आणि दहा वीस चपात्या आपण पाचच जण आहे पाच सहा जण आहे
हा. हा. हा.
चाल
गाडीतच खायला लागेल
बरं आहे बा मी कधी भेळ घेतो
हा ते घ्या
आज तुला
हा
बेळ घ्या हम्म.
चावल ना
हा हा मग अहो
बेळ
आपल्याला चावते ना तुम्ही अं, श- काय घेणार आहे भेळ तुम्ही काका
लय बा- मी भेळ घेतो आपल्याला गाडीत खायला
मी हे बघा दोन तीन उपासाच्या वस्तू घेतो
हा
हा.
वेफर्स घेतो चकल्या घेतो सगळं हा खजूर
ए मी खजूर घेतो
हा
घेते
खजूर
सफरचंद आणि केळी पण घ्या ना.
हा घेत घेतो घेतो घेतो
सफरचंद घ्या
मी पाच एक किलो खजूर घेतो
दोन डझन केळ अगं आपल्याला ते
हा
चाल
जे केळं तिथं घेता येईल तिथं एवढे काय तू काळजी करू राहिली
पाच एक किलो होय.
हा
दोन डझन आपण चार पाच जण आहे ना मग आता.
पण आपल्याला केळं तिथे भेटते
मग लागल
हो पाच किलो खजूर मी घेतो
बरं चालेल मग
हा
एवढी
हा बस झाली लय झाली लय झाली
हा
मी साबणाची खिचडी बनवून घेते
हा घे घे.
बरं ठीक आहे तू
हिला उपास राहतो
हम्म.
हा घे मग चला जरा तयार तुम्ही तुम्हाला पहा का गरम व्हायला काही घ्या बरं का स्वेटर
हा बरं घे बनून काय चला चला बॅगा भरूया चला
आम्ही छोटे मोठे घेऊ ना मग.
बिटर का
पायल तू तूही घे
हा
आपल्या आपल्या बॅगा घ्या सगळ्यांनी आणि एकमेकाच्या जवळ वस्तू देऊ
बाबरा तू घेऊन दे
मी आता ना गोदाडी काय गोदाडी घेत नाही आता
नका पाण्याची बाटली ब्लँकेट घ्या
गोदडा काय घेतो कोलगेट घ्या एक कांगवा घ्या आरसा घ्या तेलाची बाटली घ्या खोबरे तेलाची कारण
हम्म. तेलाची बाटली पावडर हा
ते घेऊ सगळं
आपल्याला दोन तीन दिवस जायचंय
हा बाई
हा
बरोबर की नाही
हा
मी आपल्या दुकानातून
बरोबर आहे.
तिकडे गर्दीत कोण देणार आहे आपल्याला
घेतो सगळं आपल्या दुकानातून सगळं घेतो बरं आधार कार्ड सगळं बरोबर ठेवा बरं का
नाही नाही
हा मग
अरे हा आधार कार्ड राहू दे बरं का
आधार कार्ड लागतील
हा
हा
आणि
ते तू आहे का
हाय बाई माझं फोनात बी आहे बॅगेत बी आहे.
आहे ना हा बॅगेतलं राहू
हा मग काय अडचण नाही
अरे मग काय नाही
दे फोनातलं जाऊ दे काय हरकत नाही आणि खाली बसायची वेळ आली रेल्वेत तरी आपण खाली बसून
हम्म.
अहो
खाली बसून जायचे
जायचं
खाली बसून जाऊ
कारण
हा
काय नाही काय
गार्डन गर्दी लई
मग बर
गर्दी राहणार आहे आपण जाऊया पण अयोध्याला उद्या एक वाजेपर्यंत आपल्याला जायचंच आहे
जायचं
अय मला तयारी करायची मग उठा बरं बाबराव उठा आपल्याला तयारी करायला
कोणत्याही गाडीत घुसा हे चला बरं चला सगळे
बरं बाय
लागेल काय
तयारी करा बरं
दहा मिनिटं तयार करा
हा चालेल
हा सगळे तयारी करतात.
मी लगेच बॅग भरी तुम्हाला
हा
दहा वा- दहा मिनिटात बॅग भरून इकडे या.
टपक्याने हा चालेल भाई भूमीचा
हा
गाडी
होय
इथं या.
जर
सख्या होय करा तयारी चला.
चल मी पण माझी बॅग बिग भरून तयार राहते भाई हे तर आले लगे अहो, मी निघले ना मोठे ना द्या माझ्याकडं मी भरून भरून आणते माझे कपडे हा.
हा. मग त्याला काय करते तो यायचंच भरती का मग तुला सांभाळावं लागेल बरं का हा मी सांभाळणार नाही हा
हा मी सांभाळेल बर.
चला ना
तो घेतली का वाली?
हा.
अरे चालला आला का यायला तुला लय टाइम लागत आहे ना
हा ते काय आलो ना तर म्हणलं तुम
पाणी बी घेतलं का
तर मग ये ये काय
पाणी
अय या बाय
नाही
लागेल ना
घेतलं काय
नाही यांचे कपडे माझ्या ह्याच्यात आहे.
बाबराव आज सात अंगा सारं घेतलं
हो
घेतलं का अरे वा
हा
आमचे दोघांची एकत्र घेतली हा.
आम्ही या बघा पाण्याचे आणि खायचं आणलंय
हा हा
हा का
हा म, कपडे त्याच्यात दिले
पा-
हा
कपडे माझ्या ह्याच्यात
पाण्या पाण्याचा ड्रम घेतला का
पाण्याचं आणि खाय हा बरं लागेल ना आता आपल्याला
नाही नाही बरं आहे ना खायला राव राव
हा रेल्वेमध्ये बरोबर
प्यायला पाण्याची गरज आहे आपल्याला
ग- गर
चला बरं
बरोबर हा
बरोबर आहे
बाई क- उशीर व्हायला चला
चला मग.
हा?
हा
चला निघा बरं का पटापटा जय
चला बरं.
जय श्रीराम
श्रीराम
जय श्रीराम
जय श्रीराम
श्रीराम
चला अयोध्येला
जय श्रीराम
श्रीराम
चलो अयोध्येला
जय श्रीराम
चलो अयोध्या
चलो अयोध्या
जय
जय
जय श्रीराम
श्रीराम
जय श्रीराम.
जय श्रीराम
जय श्रीराम चलो अयोध्या
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.